नमस्कार, मी धीरज मानमोडे, कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
औरंगाबाद येथील डॉक्टर आंबेडकर महाविद्यालयाचे मुख्य लिपिक राजेश मारुती देहरे यांचे प्रभारी प्राचार्य निरानंद बेहरा यांनी बेकायदेशीर निलंबन केल्याप्रकरणी देहरे यांनी विद्यापीठ परिसरात कुलगुरूंच्या ऑफिससमोर दिनांक 4 जुलैपासून सहपरिवारासह आमरण उपोषण सुरू केले आहे. प्राचार्याला कोणताही धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार नसताना बेकायदेशीर निलंबन केल्याप्रकरणी त्यांच्या पदाची मान्यता रद्द करण्यात यावी. 8 महिन्याचे वेतन स्वतःच्या ताब्यात घेऊन आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी प्राचार्य बेहरा यांच्यावर विद्यापीठाने योग्य ती कारवाई करावी. 8 महिन्याचे वेतन देऊन देहरे यांना मूळ पदावर सेवेत रुजू करून घ्यावे अशा या मागण्यांसाठी देहरे यांनी विद्यापीठ परिसरात उपोषण सुरू केले आहे.
माझ्या ज्या मागण्या आहेत की प्रभारी प्राचार्य यांनी कुठलाही धोरणात्मक निर्णय घेऊन निलंबित करणे हे चुकीचं आहे आणि त्यांनी जो माझा वेतन जो तो म्हणतो की निलंबित केलं, त्या निलंबित केल्याचा अर्धा पगार शासनाने माझ्या खात्यामध्ये दिला, परंतु त्यांनी स्वतःच्या प्राचार्याच्या खात्यामध्ये त्यांनी माझा वेतन अर्धा त्याच्यातमध्ये ठेवला आहे. बरोबर. जॉईंट डायरेक्टर यांनी गेल्या 7 महिन्यापासून मला इकडे जा तिकडे जा, खुलासा करा, हे करा, 7 महिने त्यांनी असंच फिरवलं आणि नंतर पुन्हा त्यांनी जे काही खुलासा मागितला त्यामध्ये खुलासामध्ये अयोग्य धोरणात्मक निर्णय कुठलाही नाही आहे आणि अशा प्रकारे त्यांनी मला 7 महिन्यापासून घरी ठेवलेलं आहे. पुन्हा त्यांच्यावर जो माझा पगार ठेवलेला आहे त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी माझी मागणी आहे.
वेळोवेळी विद्यापीठ प्रशासनाकडे अर्जविनंत्या करून सुद्धा देहरे यांची मागणी मान्य न झाल्याने शेवटी देहरे यांनी उपोषणाचा मार्ग पत्करला आहे असे त्यांचे मत आहे. Sandeep Sawade, bureau report, Krushi Pradhan TV, Aurangabad.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.